शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी उद्या आणि परवा होळी आणि धुलिवंदन असल्यामुळे कापूस लिलाव परभणी बंद आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे. त्यामध्ये सात हजार चारशे पंचावन्न रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार चारशे साठ रुपयांचा एक भाव परभणीमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार चारशे पासष्ट रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त भाव होता सात हजार चारशे पासष्ट रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार तीनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता सात हजार चारशे पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.